माझे प्रयत्न राहणार आहे आणि काँग्रेस पक्षाला मानणारा, सेक्युलर विचाराचा मानणारा मोठा वर्ग जिल्ह्यामध्ये आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र असताना जिल्ह्यामध्ये सातत्याने महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, आणि भविष्यामध्ये निश्चितपणे काँग्रेस पक्ष हे मजबूत करू आणि काँग्रेस पक्षाची एक हाती सत्ता करणार जिल्हा परिषद आणि याच्यासाठी वेळ जरी कमी असला तरी आम्ही यश प्राप्त करण्यामध्ये
जिल्हाध्यक्ष झाले तुम्ही आता. काँग्रेसनं येणारी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक स्वबळावर लढावं का आघाडी करावी कोणासोबत, तुम्हाला काय वाटतं जिल्हाध्यक्ष म्हणून?
जिल्हा अध्यक्ष म्हणून आम्ही ज्या ज्या ठिकाणी जे परिस्थिती अनुसार आम्ही कुठं स्वतंत्र लढायची असेल तर स्वतंत्र लढू. काही ठिकाणी आघाडी आणि युती करायची असेल तर आपण मार्ग पण यश प्राप्त करणार आणि जातीवादी पक्षाला रोखणं हे पहिलं आमचं प्राधान्य आहे.
वंचित बहुजन आघाडीसोबत युती होणार आहे का येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने?
नाही, आमची वंचित बहुजन आघाडी बाळासाहेबांनी बी संकेत दिले काँग्रेस बरोबर बसा आणि आमची पण इच्छा आहे की वंचित बहुजन आघाडी बरोबर युती करावी. आता वरच्या नेत्याला आम्ही परमिशन देऊन त्यांच्या कानावर घातलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला अधिकार दिल्यानंतर निश्चितपणे याच्यात काही दोराय नाही.
ज्याप्रमाणे शेतकऱ्यांची अतिवृष्टीमध्ये जे सरकारने मदत जाहीर केली होती, त्याच पद्धतीने शहरी भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे. आतापर्यंत ते सुद्धा नुकसान भरपाई मिळाली नाही.
नाही तर मी आता सांगितलं आपल्याला की ज्याच्या घरामध्ये पाणी गेलं, रामपुरी रत्नेश्वर एक गाव आहे पाथरी तालुक्यातल्या जवळ, त्याला अजूनपर्यंत सानुग्रह अनुदान मिळालं नाही. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये 24 तासाच्या आज सरकारने पैसे द्यायला पाहिजे, ते लोकांना आजपर्यंत त्या ठिकाणी पैसे मिळाले नाही. शेतकऱ्याला मदत ह्या ठिकाणी बरोबर मिळाली नाही. पंचनामे शेतकऱ्याचे आतापर्यंत बरोबर ह्या ठिकाणी व्यवस्थित झाले नाही. शेतकरी पैसे मिळवण्यामुळे पंचनाम्याची वाट पाहतो की माझ्या शेतात तलाठी, ग्रामसेवक कोणीतरी येऊन त्या ठिकाणी पंचनामा केला, आज नाही तर उद्या मदत मिळेल, पण पंचनामे सुद्धा झाले नाही, होत नाही, अशी परिस्थिती.
शेतकरी हवालदिल झाला असून आता शासकीय गाड्याची तोडफोड करत आहे. काय वाटतं या संदर्भात?
शेतकऱ्याचं भयानक हवालदिल झालेलं आहे. शेतकऱ्याचं आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आज शेतकऱ्याला कोणताही पीक नाही, सोयाबीन नाही, कापूस नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आपला वर्ष कसं काढायचं त्याच्यावर मोठा प्रश्न आहे.
धन्यवाद.